नेवासा येथील समाधान सचिन पवार या विद्यार्थ्याने एका ठिकाणी आग लागली असताना त्या आगीमधून बाळाला आणि त्याच्या आईला सुखरूप बाहेर काढलं आणि त्या आईचा आणि बाळाचा जीव वाचवण्याचं काम केलेलं आहे. हेच काम जिवाजी महालेनं शिवरायांच्या काळामध्ये केलेलं आहे. नेवासा येथील संत सेना महाराज मंदिरामध्ये एक छोटेखानी आम्ही कार्यक्रम केलेला आहे, परंतु पराक्रम खूप मोठा आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य म्हणजे नाभिक समाजामधले जे काही महापुरुष होऊन गेलेले, संत सेना महाराज असतील, जिवाजी महाले असतील, शिवाजी काशीद असतील, ह्या लोकांचं शौर्य आता संत सेना महाराजाचं कार्य सचिन महाराजासारखे अनेक महाराज कार्य पुढे घेऊन चाललेत. काय अभंगातून असन, कीर्तनातून असन, काय प्रवचनातून असन, तुम्ही सेना महाराज प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करता. परंतु जे जिवाजी महाले यांचा जो पराक्रम आहे हा कुठंतरी मागं पडतो. आणि मग कोणी म्हणतो जीवा डोंबाऱ्याचा आहे, कोणी म्हणतो जीवा महाराचा आहे, काय हा. आणि मग येणारी पिढी संभ्रमात येते. आता याला माहिती आहे का जिवा महाले कोण आहे? याला जर ऐकला पवाडा डोंबाऱ्याचा तर हा डोंबाऱ्याचा समजेल, यांनी ऐकला तर हे म्हणे महाराज आहे बाबा. परंतु आपले जे महापुरुष आहेत आज आपल्याला त्यांचं कार्य जपता आलं पाहिजे, त्यांचं कार्य पुढं नेता आलं पाहिजे. म्हणून आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही दरवर्षी शिवरक्षक नावाचे एक पुरस्कार देत असतो जिवाजी महालेच्या नावानं. आता शिवरक्षकचा अर्थ काय की छत्रपती शिवरायाचं रक्षण कोणी केलं? जिवाजी महालेनं. होता जिवा म्हणून वाचला शिवा. म्हणजे हे गुण आमच्या सुरुवातीपासून आहेत. काय हे गुण आज संपलेले नाहीत. जरी आज आमचे पोरं हे असले शिक्षणात तर तेच गुण कुठंतरी आम्हाला दिसतो. आणि जो माणूस असं जीव वाचवण्याचं काम करतो त्याला आम्ही शिवरक्षक हा पुरस्कार देत असतो, दरवर्षी देत असतो. हा पुरस्कार काही महाराजाचा मुलगा आहे म्हणून नाही, किंवा आप्पासाहेबाचा मुलगा आहे किंवा यांचा मुलगा आहे किंवा माझा मुलगा आहे म्हणून नाही. आतापर्यंत हे पुरस्कार आम्ही कोणाला दिले थोडक्यात सांगतो. परभणी जिल्ह्यामध्ये एका व्यक्तीनं देहदानाचा संकल्प केला, त्यानं देहदानाचा रजिस्ट्रेशन करून दिलं. म्हणजे उद्या जर तो मृत्यू पावला तर त्याचे डोळे एक जणाला जाणार, त्याचं हृदय एक जणाला जाणार, किडनी एक जणाला जाणार, हाडं एक जणाला जाणार. एवढंच काय, आपली त्वचासुद्धा जर एखाद्यानं जळालेला असेल सैनिक कोणी तर त्याला त्वचा लावायला सुद्धा त्याची याची त्वचा त्याला जाणार. म्हणजे त्यानं देहदानाचा संकल्प केला आणि त्यानं त्या देहदानामुळं 11 लोकांचे जीव वाचतात. किती? म्हणजे 11 लोकांचे जीव वाचवण्याचं काम एक करतोय. जसं जिवाजी महालेनं काम केलं तसं आजच्या पिढीत आता फक्त कार्य वेगळं आहे. मग ही त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही त्या व्यक्तीला सुद्धा, संपत सवने नावाच्या व्यक्तीला सुद्धा आम्ही शिवरक्षक पुरस्कार दिलेला आहे. काय म्हणजे त्या पुरस्काराचा सुद्धा अपमान होऊ नये, पुरस्काराचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे.
काय त्याच्यानंतर संभाजीनगरमध्येच जो आज सैन्यामध्ये जो पाण्याखाली राहतो, नौसेनेतला एक हे नांदेडचा पाणबुडीमध्ये असतो, त्याचं कधी काय होईल, पण तो देशाचं रक्षण 24 तास करतो, त्या व्यक्तीला एक दिलेला आहे.
पानबुडी पानबुडी. नेव्ही.
आणि तिसरा पुरस्कार हा द्यायला आम्हाला अभिमान वाटतो की आज आम्ही समाधान पवारला देतोय. काय आणि विशेष म्हणजे समाधान पवारनं काय केलं सांगायचं तात्पर्य म्हणजे समाधान पवार जरा याची जर दखल इथल्या काही राजकीय लोकांनी जर घेतली असती, खासदार साहेब आमदार साहेबांना, तर 26 तारखेला जी 26 डिसेंबर झाली वीर बाल दिवस, त्या दिवशी राष्ट्रपतीच्या हाताने यांचा सत्कार झाला असता.
निश्चित केलं होतं. त्यावेळेस.
26 डिसेंबर हा वीर बाल दिवस म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी राष्ट्रपती ज्यांनी आता जे पुरस्कार दिले राष्ट्रपतींनी, एकानं पोहता पोहता एका बाळाला वाचलं, महिलेला वाचवलं, एकानं शॉट लागलं होतं, आग लागली होती, तिथं एकानं जीव वाचला, काय म्हणजे शॉटपासून.
वाचलं.
आणि यानं तिसरं उदाहरण, परंतु असं झालं की आज छोट्या समाजात आला, छोट्या वर्गात आला, का याची दखल तिथपर्यंत गेल्या नसल्यामुळं, नाही तर आज हा राष्ट्रपती पुरस्काराचा मानकरी
मानलं.
काय. आणि ज्यावेळेस राष्ट्रपतीचा पुरस्कार भेटतो त्यावेळेस त्याचं शिक्षण, पूर्ण खर्च हे शासनातर्फे होत असतं. दरवर्षी 26 डिसेंबरला राष्ट्रपती पुरस्कार देत असतात, राष्ट्रपतीच्या भवनामध्ये देतात. परंतु जाऊ द्या, आपण नाही म्हणून याचं योगदान काय वाया जाऊ द्यायचं नाही. आपल्याला प्रेरणादायी आपल्या येणाऱ्या पिढीसाठी म्हणून एक आम्ही शिवरक्षक, तुझं वय नाही काय, परंतु तू त्याला पात्र आहेस काय, तर इथून पुढं तुला असंच काम करायचं आहे. तर काम करत असताना ही भावना जी ती कायम जिवंत ठेवलीस, त्याच्याबद्दल तुला आज आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं शिवरक्षक या पुरस्कारानं सन्मानित करतो.
एक मिनिट सुरू.
त्याचा वारसा कुठंतरी आमची पिढी पुढं चालू आहे, चालू राहावा आणि त्यांची जो काही प्रेरणादायी इतिहास आहे तो जिवंत राहावा, यासाठी आमच्या संघटनेच्या वतीने शिवरक्षक पुरस्कार दरवर्षी एका व्यक्तीला दिला जातो. तर या वर्षीचा, आणि मला तर वाटलं होतं यावर्षी भेटतोच की नाही की कोणाला, कारण वर्ष संपत आलं आणि सगळं हे होत आलं, परंतु ते ज्याच्या नशिबात असतं त्याला ते बरोबर भेटलं. आणि ते बरोबर पेपरचं कात्रण आप्पासाहेबांनी पाठवलं आणि म्हणलं अरे अरे हा माणूस योग्य आहे. आज इथे येण्याचं कारण म्हणजे फक्त सचिन समाधान पवार याच्यासाठी चाललेलो आहे. तर आज आम्ही याला शिवरक्षक पुरस्कारानं आज आम्ही सन्मानित करताना आम्हालाही आनंद होतोय. आणि भविष्यात तू असेच पराक्रम कर, देशसेवा कर, समाजसेवा कर, ह्या आमच्या शुभेच्छा आहेत.